शुभविवाह या मालिकेच्या 17 जानेवारीच्या भागामध्ये फायनली रागिणीचं भांडं फुटलंय. एक चूक आणि रागिणी पकडली गेली. बरं, रागिणीच नाही तर अपूर्वा पण पकड. बलदेवने अपूर्वाचा पाठलाग करत तिचा आता घरच्यांचा फोटो शोधून काढलाय आणि कशा कारणामुळे अपूर्वा आकाश आणि भूमी याचा राग करते हे पण कळलंय. एकाच वेळेला दोन गोष्टी समोर आल्यात. नक्की काय घडले? इकडे आकाशभूमी त्याच रोडला लपून बसलेले आहेत ज्या रोडवरून आता क्षितिजा म्हणजे त्या दरवेळेला ट्युशनला जाते. त्यांना क्षितिजाला भेटायचं आहे आणि त्यावरती भूमी सांगते, आपण इकडे आलोय खरं, कारण या वेळेला क्षितिजाला मानसी ट्युशनवरून घरी घेऊन जाते. कदाचित ती आजसुद्धा आली असेल तर ती आपल्याला भेटेल आणि आपली तिच्याशी भेट होईल. यावरती आकाश आता म्हणतोय, पण तुला वाटतंय का या अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा मानसी तिला घेऊन ट्युशनला जात असेल? यावरती भूमी म्हणते, जर आपल्या नशिबात भेटायचं असेल ना तर नक्कीच मानसी तिला घेऊन ट्युशनला जाईल, नसेल भेटायचं तर नाही जाणार, काही आपण करू शकत नाही आहोत. असं म्हणत दोघं जण वाट पाहत आहेत की कधी एकदा मानसी येते, कधी एकदा दोघं जण तिला भेटतायत. तोपर्यंत मानसी तिकडे आलेली आहे आणि आता इकडे छोटीशी क्षितिजा रडत आहे आणि ती सांगते, मनू मावशी सांग ना, कधी येतील आई बाबा, मला खरंच काही कळत नाहीये. त्यावरती मानसी म्हणते, तू चिंता करू नकोस बाळा, खरंच आई बाबा भेटतील तुला. यावरती ती सांगते, पण आता अपूर्वा काकी तर सांगत होती की ते कधीच येणार नाहीयेत. यावरती मानसी म्हणते, तू त्यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस, हे बघ आई बाबा काही केलेलं नाहीये, ते नक्की येतील. मग हे दोघं जण तोपर्यंत लपून बसलेले असतात आणि त्यानंतर हे दोघं जण लपून बसतात आणि ज्या वेळेला क्षितिजा दिसते त्यावेळेला दोघांचा बांध फुटतो. धावत पळत दोघं जण आता त्याच्याकडे आलेले आहेत आणि बाळा बाळा कशी आहेस तू? क्षितिजा सुद्धा, आई आई तू कशी आहेस, मला तर तुम्ही कसे काय आलात? अपूर्वा काकू तर सांगत होती की तुम्ही तर आता येणारच नाही आहात म्हणून, काय केलंयत काय तुम्ही? यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, हे बघ बाळा, आम्ही तसं काहीही केलेलं नाहीये. खरं सांगू का तर जे काही घडलंय किंवा जे काही दाखवलं जातंय ना ते सगळं सगळं खोटं आहे आणि ज्या गोष्टी घडल्या त्या फक्त आणि फक्त एका अपघातामध्ये घडलेल्या आहे आणि तू काळजी करू नकोस, हा आमचा वनवास संपला की आम्ही लवकरात लवकर घरी येणार आहोत, तू नको चिंता करू, असं म्हणत ते दोघं जण बोलतायत. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, पण तुम्ही घरी कधी येणार, तुमची सुटका कधी होणार? यावरती ते दोघं म्हणतात, तू काळजी करू नको, लवकरच आमची सुटका झाली की आम्ही येणारच आहोत. बरं, हे सगळं चालू असताना मग आता मानसी सांगायला लागते, काय झालं भाऊजी आणि ताई, तुम्ही दोघं जण कसे काय इकडे, म्हणजे तुम्हाला बेल मिळाली का? यावरती दोघं सांगतात, नाही मानसी, आम्ही दोघं जण पळून आलेलो आहोत, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा आम्हाला दोघांना अपूर्वाने कोणाशीही भेटू देत नाहीये, आमचा दोघांचा कुणाही सोबत कॉन्टॅक्ट होऊ देत नाहीये आणि त्यासाठी आम्हाला हे पाऊल उचलायला लागलेलं आहे आणि म्हणून आम्ही सगळे इथून पळालोय. क्षितिजाची भेट घ्यायची होती आणि आता सगळं आम्हाला निर्दोषसुद्धा सिद्ध करायचं होतं, असं म्हणत दोघंजणं आपली कहाणी इकडे आता सांगायला लागतं. आणि तो सांगतात की तू एक काम कर ना, तू बलदेवला भेट. बलदेवला भेटल्यावरती बलदेव तुला सगळी कहाणी सांगेल, नक्की काय घडलंय आमच्यासोबत किंवा नक्की काय प्रकार झालेला आहे. तू तू बलदेवशी बोलून घेतलंस ना तर सगळं सत्य तुला समजेल, असं म्हणत ते दोघं जण तिच्याशी बोलतायत. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतोय, हे बघ, तू ना बलदेवशी बोलती. तितक्यात तिकडून अपूर्वाच्या गाडीचं लाईट आलेलं आहे आणि अपूर्वा सांगते, तुम्ही कुठे पळून जाऊ शकत नाही, तुम्हाला मी पकडलेलं आहे, असं अपूर्वा म्हणते. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, का पळताय तुम्ही, का पळताय? हे बघा, सरेंडर करा, मी तुम्हाला अभय देईन. बरं, तोपर्यंत इकडे आता रागिणी पौर्णिमाला सांगते, हे बघ, मला असं वाटते ही अपूर्वाच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारे हे दोघं जण लागायला नको आहेत, काहीतरी आपण आता केलं पाहिजे. यावरती पौर्णिमा म्हणते, आई अहो पण ती इतकी अलर्ट आहे ना की त्या दोघांना शोधल्याशिवाय ती गप्प बसणार नाहीये. यावरती ती सांगते, नाही नाही, ते दोघं जण त्यांच्या हातात लागले ना तर आपल्यासाठी खूप मोठं कठीण काम असणार आहे. काही झालं तरी सुद्धा ते दोघं जण आपल्या हातात लागले पाहिजेत, त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. थांब, मी तुला सांगते काय करायचं. आपण एक प्लॅन करूया जेणेकरून ते अपूर्वा नाही तर आपल्या हातात पोचतील. अपूर्वाला डायव्हर्ट करायला पाहिजे. आता अपूर्वा डायव्हर्ट होईल अशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे तिच्या आईची केस. तिच्या आईच्या केसमध्ये आपण जर का तिला अडकवलं, म्हणजे तिला त्या ह्याच्यात गोल गोल फिरवायचं की ती तिच्या आईला शोधत बसेल आणि आपण इकडे आकाशभूमीला पकडू. काय? यावरती पौर्णिमा म्हणते, ठीक आहे, तुम्ही सांगा मला काय करायचं ते, मग मी नक्की तुमची मदत करेन. इकडे तोपर्यंत अपूर्वा सांगते, हे बघा आकाशभूमी, तुमचा खेळ संपलाय, तुम्ही दोघं जण आता इकडे सरेंडर करा. मुळातच असं वणवण वणवण भटकत राहून काही उपयोग होणार नाहीये, मी जे काही सांगते ना ते करा. यावरती भूमी सांगते, अजिबात नाही, जोपर्यंत आम्ही स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही आहोत, जोपर्यंत रागिणी आत्या जिवंत आहेत हे आम्ही तुझ्या समोर आणत नाही आहोत, तोपर्यंत आम्ही अजिबात सरेंडर होणार नाहीये. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते पूर्वा की हे बघा, काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला असं सोडू शकत नाहीये. आणि ती त्यांना पकडायला लागते, लगेचच बंदूक काढते, दोघांना पकडते. त्याच वेळेला मानसी ती बंदूक वरती करते आणि त्यावेळेला चिडलेली अपूर्वा सांगायला लागते, मानसी माझ्या वाट्याला जाऊ नको, मी तुला परत सांगते, माझ्या वाट्याला जाऊ नको, सोड बंदूक, बंदूक सोड. त्यावरती मानसी म्हणते, ताई, भाऊजी पळा पळा तुम्ही. मग दोघं जण तिकडून आता पळून आलेले आहेत आणि अपूर्वाचा हा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. ती मानसीला म्हणते, का तू हे सगळं केलंस? मानसी सांगते, कारण मला खात्री आहे की या दोघांनी काहीही केलेलं नाहीये, त्यांना उगाचच या प्रकरणामध्ये अडकवलं जातंय. असं म्हणत मी अजूनही त्यांचीच मदत करणार, याच्या पुढेही करणार आणि आत्ताही करणार, असं म्हणत मानसीने चांगलाच धक्का दिलाय.
इकडे तोपर्यंत आता रागिणीने असा प्लॅन केलाय की काही झालं तरीसुद्धा या दोघांची बदनामी करायची. म्हणजे आकाशभूमी पळालेत ना, मग त्या दोघांची अजून बदनामी करायची, ते दोघं जण पळालेत म्हणून बातमी आउट करायची, फ्लॅश आउट करायची, जेणेकरून सगळीकडे त्या दोघांना पाहिलं जाईल आणि ते दोघं जण जर लपून छपून राहण्याचा प्रयत्न करत असतील किंवा जर का ते लपून हे करत असतील तर ते पकडले जातील. आणि त्याचप्रमाणे तिने तिच्या मदतीने तिच्या अधिकार वापरत तिने आता सगळीकडे आकाशभूमी पळालेत, आकाशभूमी पळालेत अशी आता बातमी फ्लॅश केलेली आहे. तीच बातमी हवालदार अपूर्वाला दाखवत आहेत आणि आता ते सांगतायत, काही काळजी करू नका मॅडम. म्हणजे मीडियाने ही बातमी इतकी उचलून धरलेली आहे ना की या बातमीमुळे आता इकडे आकाश आणि भूमी यांच्या इज्जतीचे तर पार पंचनामा झालाय. पण पण या सगळ्यामध्ये ते आता काही झालं तरी सुद्धा पकडले जातीलच, कारण लोक व्हिडिओ बघतील, व्हिडिओ बघून लोकांना आता इकडे सगळं समजेल की नक्की काय घडलंय ते आणि त्यामुळे त्यांना पकडण्यास मदत होईल. यावरती आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, हे असं असलं तरी आपण हार मानून चालणार नाहीये, आपल्याला त्यांना पकडायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे ते दोघं जणांना पकडण्यासाठी अपूर्वा सुद्धा आता प्रयत्न करत आहे आणि ती विचार करते की हे पळाले होते आणि नक्की काय घडलं होतं. भूमी आकाश सुद्धा तेच विचार करत आहेत आणि भूमी सांगते, आकाश, हे वाटतंय तितकं साधं सोपं सरळ नाहीये. मला कळत नाहीये की अपूर्वा या सगळ्यामध्ये आपण जिथे जिथे पोचतोय तिथे कशी काय पोचते, मला कळतच नाही नक्की काय झालंय ते आणि आपण कशा पद्धतीने या सगळ्यासोबत डील करायचं आहे. मला काही कळत नाहीये की आपण नक्की काय करूया, बोल ना आकाश. तितक्यात तिथे जोगतीण आले आणि जोगतीण त्यांना जेवण देते. जेवण देत जोगतीण त्यांना सांगायला लागते, हे बघा, पोटामध्ये चार घास असतील ना तर आता आपण हे सगळं करू शकतो. पहिले खाऊन घ्या बरं. खाऊन घेतल्यावरती मग आता तुम्हाला काही झालं तरी खरं खरं कळेल. असं म्हटल्यावरती ती सांगते की आणि हा मोबाईल घ्या, मी त्या टपरीवरून एक मोबाईल आणला होता आणि तोच मोबाईल मी तुम्हाला देते. मला माहिती आहे की तुम्हाला मोबाईलची किती गरज आहे. यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, खरं सांगू का तर तुम्ही आम्हाला खरंच देवीसारख्या धावून आलात, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, असं तो म्हणायला लागतो. यावरती ती म्हणते, हे बघा, आभार मानू नका, चार घास खाऊन घ्या, त्यामुळे पोटात गेल्यावरती तुम्हाला काहीतरी सुचेल आणि तुम्ही काहीतरी काम कराल, असं म्हणत ती आता बोलत आहे. त्यानंतर मग आता भूमी तो मोबाईल घेते. त्यावेळेला जोगतीण सांगते, अहो हे बघा, मला ना फिरत असताना एक आता कागदाचा तुकडा भेटला आणि त्या तुकड्यावरती तुमचे फोटो होते, म्हणून हा तुकडा मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणला होता, असं तो आता म्हणायला लागते. त्यावरती आता आकाश भूमी पाहतात. त्याच्यावरती आकाश आणि भूमीला कळतं की आपल्या अरेस्टसाठी म्हणा किंवा आपल्याला पकडण्यासाठी अपूर्वाने हा सगळा ट्रॅप रचलेला आहे आणि आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अपूर्वा अडकवायला पाहत आहे. भूमी सांगते, आकाश, आता आपले परतीचे मार्ग जास्त खतरनाक झाले किंवा आपल्याला इथून परत पडण्यासाठी जास्त भीती आहे. म्हणजे ही अपूर्वाने हे सगळं पसरवलं असेल, तिला माहीत नाहीये हे अपूर्वाने पसरवलेलं नाहीये, तर हे आता पसरवलंय रागिणीने. रागिणी पटवर्धन हिने हे सगळं पसरवून यांना अडकवण्याचा प्रयत्न केलाय. इकडे तोपर्यंत जो नंबर जोगतिणीने दिलेला आहे त्या नंबरवरून हे दोघंजण बलदेवला कॉल करतात. बलदेवला कॉल केल्यावरती बलदेव म्हणतो, अननोन नंबरवरून मला वाटलंच की तुमचा कॉल असेल, तुम्ही कुठे आहात? यावरती ते सांगतो की आम्ही दोघंजण जेलमधून पळालोय आणि पळून आता आम्ही देवी आईच्याच घरी आलोय असंच समजतो आम्हाला. हे बघ, काहीही झालं ना तरी रागिणी पटवर्धन ह्यांचा काही शोध लागला का? यावरती आता लगेचच तो सांगायला लागतो, हे बघ, मी CCTV footage ज्या ठिकाणचं तू सांगितलंस ना ते पाहिलेलं आहे आणि हो, रागिणी पटवर्धन त्याच्यामध्ये क्लिक झालेली आहे, पण तरीसुद्धा असा ठोस पुरावा नाही आहे, पण तू चिंता करू नकोस, मी ह्या सगळ्याचा शोध घेईन. मी खरं सांगू का तर एका आश्रमाचा मला हे ट्रेस झालेला आहे, त्या आश्रमामध्ये रागिणी पटवर्धन राहते असं मला ट्रेस झालंय. आकाश म्हणतो, ठीक आहे, तू एक काम कर, त्या आश्रमाचा मला ताबडतोब पत्ता दे. यावरती बलदेव म्हणतो, ठीक आहे, मी तुला पत्ता देतो, पण तरीसुद्धा जरा जपून हं तू. यावरती आकाश म्हणतो, चिंता करू नकोस, जोपर्यंत रागिणी पटवर्धन जिवंत आहे हे मी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी आता हे काही करणार नाहीये. त्याच वेळेला भूमीसुद्धा फोन घेते आणि बलदेव दादा, घरामध्ये सगळे ठीक आहेत ना, तुम्ही घरच्यांची सगळी काळजी घ्या असं म्हणायला लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही प्रॉपर्टीचे पेपर तुमच्या नावावरती केलेले आहेत, ही गोष्ट तुम्ही अपूर्वाला कळू देऊ नका. यावरती तो म्हणतो, अजिबात नाही, तू चिंता करू नकोस भूमी, मी कुणालाही काहीही कळू देणार नाहीये असं म्हणत फोन ठेवला जातो. भूमी आभार मानते देवाचे, काही झालं तरी सुद्धा रागिणीचा पत्ता कळलाय, आता तिला पकडणं सोपं जाईल म्हणून आता ती खुश होते. एका आश्रमाचा पत्ता तिला दिलेला असतो. इकडे आता जोगतीण सांगते, हे बघा, सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे, फक्त तुम्ही जरा खाऊन घ्या बरं, असं खाऊन नाही घेतलं तर कसं होईल असं म्हणत जोगतीण त्यांना समजवते आहे. इकडे अपूर्वा विचार करते, आधी मला आईला शोधलं पाहिजे, एकदा का आईला शोधलं ना की मला बाकीच्या गोष्टी करणं सोपं जाईल. आणि त्यावेळेला आता इकडे म्हणजे तिकडे एक मेसेज आलाय, हा मेसेज रागिणीनेच पाठवलाय, तुझ्या आईला आकाशभूमीने एका सुनसान ठिकाणी लपवून ठेवलेला आहे, लोकेशन पाठवते. म्हणजे तिचा हेतू हा आहे की रागिणीने मुद्दाम हा मेसेज पाठवलाय जेणेकरून आता इकडे अपूर्वा त्या लोकेशनवरती जाईल आणि अपूर्वा आकाशभूमीच्या केसपासून जरा डायव्हर्ट होईल, ती आपल्या आईला शोधायला लागेल आणि त्यानंतर हे दोघांना पकडण्यामध्ये यशस्वी ठरेल ती म्हणजे रागिणी, असं तिचा प्लॅन आहे. बरं, हे सगळं होत असताना रागिणीने मेसेज पाठवलाय आणि ती विचार करते, जा अपूर्वा जा, मी तुला जे लोकेशन पाठवलंय त्या लोकेशनवरती जा, म्हणजे मी आकाशभूमीला पकडेन. पण तिला माहीत नाहीये रागिणीला की आकाशभूमीच आपल्याला पकडायला आश्रमाच्या दिशेने येत आहेत. आकाशभूमी तिकडे आलेत आणि ते आता एका माणसाला गाठतायत आणि त्याला विचारण्याचा प्रयत्न करतायत. तोपर्यंत इकडे आता इकडे रागिणी बरोबर रीतीने आपला ट्रॅप रचतीये आणि ट्रॅप रचत आकाशभूमीला पकडण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला हे दोघं जण आश्रमात आलेत, पण कुणाकडे काय चौकशी करावी, कुणाला काय विचारावं हे दोघांना काहीच कळायला मार्ग नाहीये. आणि त्यामुळे आकाश म्हणतोय, मला खरंच कळत नाहीये की भूमी, आपण कुणाला कुणाला विचारायचं, कुणाकडे शोधायचं. यावरती एक माणूस नेमका आश्रमातला दिसलाय. ज्या वेळेला आश्रमातला माणूस दिसलाय त्यावेळेला आता हे दोघं जण म्हणतात, दादा एक मिनिट थांबा ना. यावरती तो म्हणतो, काय झालं? त्यावरती आकाशभूमी सांगायला लागतात की खरं सांगायचं तर आता आम्हाला तुमची मदत हवी आहे. म्हणजे रागिणी पटवर्धन नावाची कोणी बाई इथे राहते का? यावरती तो म्हणतो, रागिणी पटवर्धन? नाही नाही, रागिणी पटवर्धन नावाची कोणीच बाई इथे राहत नाहीये. यावरती तो सांगायला लागतो, ठीक आहे. आणि तितक्यात त्याला एक बोर्ड दिसतो. त्या बोर्डवरती रागिणी पटवर्धन सत्संगचं कार्यक्रमाचं असतं. त्यावरती तो म्हणतो, ही बाई? यावरती ते म्हणतात, या या तर इथे आश्रमात राहतात, जा ना समोर जे काही आश्रम आहे त्या आश्रमामध्ये तुम्ही जर का गेलात ना तर तुम्हाला त्या बाई भेटतील. असं म्हटल्यावरती त्याला आभार मानत लगेचच रागिणीचा माग काढत हे दोघं जण तिकडून निघालेले आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी रागिणी आहे त्या ठिकाणचा दरवाजा हे दोघं जण वाजवतात. रागिणी विचार करते कोण असेल, आणि त्यानंतर मग आता रागिणी दरवाजा उघडायला लागते. ज्या वेळेला हे दोघं जण रागिणीला पाहतात त्यांच्या तर पायाखालची जमीनच हादरते. हा म्हणजे त्यांनी CCTV camera बघायला सांगितलेला असतो, दोघांनीही रागिणीला पाहिलेलं असतं, पण प्रत्यक्षात त्यावेळेला रागिणी दिसते त्यावेळेला त्यांना धक्का बसतो आणि आता आत्या तू असं म्हणत ते तिला पकडायला धावलेले आहेत. इकडे तोपर्यंत अपूर्वाचं कारस्थान बलदेवच्या समोर आलेलं आहे. ज्या वेळेला बलदेव आता दार उघडतो त्याने पाहिलंय की अपूर्वाने आपल्या प्रॉपर्टीचे पेपर आपल्या नावावरती केलेत आणि त्यानंतर तो ते पेपर काढतो. मला अपूर्वाचा आता माग काढायलाच पाहिजे, अपूर्वा असं का वागते, खोटं का वागते, खोटं का करते हे शोधण्यासाठी तो अपूर्वाच्या मागे गेलाय. तेव्हा अपूर्वाच्या हातामधून जो काही फोटो आहे तो फोटो खाली पडलाय. तो तिकडे फोटो पडून आता लगेच आलेला आहे बलदेवच्या हातात. बलदेवला समजलंय की अपूर्वाचा काय भयंकर भूतकाळ आहे ते. त्याने तो फोटो आई वडिलांचा आणि भावाचा पाहिलेला आहे. बरं, हे पाहिल्यावरती इकडे आता आकाश रागिणीकडे आलाय आणि का का हे सगळं करायची गरज पडली तुला? तुला आता मी सोडणार नाहीये. आत्या तुझ्यामुळे आमचं आयुष्य बर्बाद झाले, तुला पोलिसांच्या ताब्यात देऊन आम्ही निर्दोष सुटणार असं म्हणत तो रागिणीला पकडण्याचा प्रयत्न करतोय. पण पण असं वाटतंय की रागिणीने ह्यांना पकडण्यासाठी हा ट्रॅप रचलाय. त्यांना ह्या रूममध्ये आणून रागिणी बहुतेक पकडायचा प्लॅनिंग करते आहे. आता रागिणीच्या ट्रॅपमध्ये हे दोघं जण अडकणार का येणाऱ्या भागातच कळणार आहे.